नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आज आपण तूर या पिकाचे चौदा जानेवारीचे बाजारभाव पाहणार आहोत. तर बाजारभाव पुढीलप्रमाणे आहेत. कारंजा बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार पाचशे पंचवीस आणि सरासरी चार हजार नऊशे पंच्याहत्तर रुपयांचा दर मिळालेला आहे. नवापूर बाजार समितीमध्ये पाच हजार तीन रुपयांचा सरासरी दर मिळालेला आहे. हिंगोली येथे गज्जर तुरीसाठी पाच हजार पस्तीस रुपये, लातूर येथे लाल तुरीसाठी चार हजार नऊशे रुपये, अकोला येथे लाल तुरीसाठी चार हजार सहाशे, नागपूर येथे लाल तुरीसाठी चार हजार सातशे अकरा, आळमनेर आमळनेर येथे लाल तुरीसाठी पाच हजार दोनशे, चाळीसगाव येथे लाल तुरीसाठी चार हजार सहाशे एकाहत्तर, कळंब येथे लाल तुरीसाठी चार हजार चारशे पन्नास, देवळा येथे लाल तुरीसाठी चार हजार सहाशे रुपयांचा सरासरी दर मिळालेला आहे. वर्धा येथे लोकल तुरीसाठी चार हजार सातशे, काटोल येथे लोकल तुरीसाठी चार हजार आठशे वीस, दर्यापूर येथे माहोरी तुरीसाठी चार हजार नऊशे साठ, अंबड येथे पांढऱ्या तुरीसाठी पाच हजार तीनशे पन्नास, केज येथे पांढऱ्या तुरीसाठी पाच हजार एक्कावन्न, सोनपेठ येथे पांढऱ्या तुरीसाठी चार हजार नऊशे अडतीस, तसेच उदगीर येथे पाच हजार एकशे पंच्याहत्तर, दौंड येथे लाल तुरीसाठी तीन हजार नऊशे, बालापूर येथे लाल तुरीसाठी चार हजार दोनशे, बुलढाणा येथे लाल तुरीसाठी चार हजार पाचशे रुपयांचा सरासरी दर मिळालेला आहे. शेतकरी बांधवांना, असेच बाजारभावाविषयक आणि शेतीविषयक पीक सल्ला, हवामान अंदाज, कृषी सल्ला याविषयी व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोर आलेल्या घंटीच्या चिन्हावर सुद्धा क्लिक करा.